सुद्धा पत्रकार परिषद घेतली आणि त्यात त्यांनी नेमकं काय म्हटलंय पाहूयात.
राजकीय, ऐका ना, राजकीय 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 नुकसान झालंय का
बंद केलं तर तुम्ही राजकीय बोलू नका म्हणजे काय?
राजकीय नाही,
तुमचं? राजकीय नुकसान झालंय का?
राजकीय नुकसान झालंय का?
माझा विषय हा आहे, मी पहिला पुणेकर आहे आणि शिंदे साहेबांनी काल मी जे बोलत होतो तेच बोलले. शिंदे साहेब म्हणले पुण्यामध्ये गुन्हेगारी भयमुक्त झाली पाहिजे, गुन्हेगार थांबला नाही पाहिजे आणि ज्या गुन्हेगारांमुळे जर पोलिसांची आज नाचक्की झाली तर त्याची जबाबदारी कोणाची, तर तिथले प्रमुख जे आहेत पदाधिकारी त्यांची, मंत्र्यांची. हे मी आज बोलणार, उद्या बोलणार, परवा हेच बोलतो आणि आता इथेच बोलतो. त्यांच्या दृष्टीने जेवढे त्यांच्याकडे शब्द आहेत त्यांना मी बांधिले, ते म्हणले नालायक तर नालायक, वाईट तर वाईट, हे भाजपने बोललो पाहिजे. पण त्यांनी काय बोलू द्या, मला त्याच्याबद्दल दुमत नाही, पण मी जे बोलतो हे त्यांनी खोडून काढलं.
नाही, पण एक- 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 सांगा
हे ते तुमच्यावर आरोप करतात, तुम्ही नाही का आता तुमच्या
मी
सांगा हा.
नेत्यांवर आरोप करता की बंद करा, त्यांना सांगा बोलायला माझ्या विरोधात.
मी सांगितलं मी सांगितलं मी सांगितलं की मी वाईट आहे, पण माझे मी जे बोलतो त्याच्यावर त्यांनी बोललो.
अहो, भाजपचे नेते तुमच्या विरोधात तक्रार करतात, तुम्ही नाही करणार त्यांच्या विरोधात?
पण तुम्ही तक्रार तुम्ही तुम्ही तक्रार नाही करणार का त्यांच्या विरोधात?
त्यांच्यावर कोणाला तक्रार करणार?
पण हा,
देवेंद्रजीकडे, एकनाथ शिंदेकडे.
अहो मी काय म्हणतो, मी सग मी काय म्हणतो हे सगळं त्यांना कळतं, त्यांची गुप्त यंत्रणा आहे, पोलीस खाते, हे सगळं कळतं, फक्त आता बोलायचं कोणी.
प्रदेशाध्यक्ष आहे ना त्यांचे.